या खेळात सुविचारांनी भरलेल्या आणि भारावलेल्या आहेत. आपलं फक्त लक्ष नसतं असं म्हणत या सुविचारांनी आपलं लक्ष वेधलं आहे. आयुष्यातील संकटांकडे कसे पाहायचे, त्याला कसे सामोरे जायचे हे येथील फलक सांगतात. श्रमप्रतिष्ठेचा वारसा सांगणारे हे कर्मवीरांचे भव्य चित्र. रक्ताने लढून समूहामध्ये प्रचंड ताकद असते हा संदेश हे चित्र आपल्याला देतो. कर्मवीरांनी या समूहात.
चंद्रकांत दळवी साहेब, संस्थे व इतर सर्व मान्यवरांचे समाधी स्थळाकडे प्रस्थान होत आहे. कर्मवीर भाऊराव पाटील विद्यापीठाचे कुलगुरू सन्माननीय प्रिन्सिपल डॉक्टर ज्ञानदेव मस्के साहेब, संस्थेच्या उच्च शिक्षण विभागाचे कुटुंबीय, सर्व शाखा प्रमुख, सर्व शाखांचे शिक्षक, विद्यार्थी बंधू भगिनींचे संस्थेच्या वतीने मी मनपूर्वक आजच्या कर्मवीर जयंती सोहळ्याचे अध्यक्ष आपणा सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय खासदार शरदचंद्रजी पवार साहेब, संस्थेचे चेअरमन आदरणीय चंद्रकांत दळवी साहेब, संस्थेचे व्हाईस चेअरमन ॲडव्होकेट महेश शिंदे साहेब, संस्थेच्या मॅनेजिंग कौन्सिलचे सदस्य, त्याचबरोबर सिक्कीम राज्याचे माजी राज्यपाल सन्माननीय रयत शिक्षण संस्थेच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत.
तुम्हाला अडचण करतो. हे सगळं पोलीस एक भिंत तयार झाली.
आगमन झालेले आहे. रयत शिक्षण संस्थेच्या वतीने सर्वांचे मी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या या कर्मवीर जयंती सोहळ्याची सुरुवात कवी विठ्ठल वाघ यांचा मोहन भाला पडतो आहे रयतगीत सादर करीत आहे अण्णासाहेब कल्याणी, अमोल बोधे व गणेश.
वृक्षाचा विशालतेचा वृक्षाचा मोहन भाला पडतो आहे. ते ज्ञानपीठ हे शक्तिपीठ ही ठरते. गरिबांसाठी लेणी मोशालतेचा मोहन भाला पडतो आहे.